नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इतिहास या विषयाच्या संदर्भातील सकारण स्पष्ट करा हा जो प्रश्न आहे त्यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करायचा ती माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण संकल्पना चित्रांचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, तो आपण सर्वांनी पाहिलेला असेल आणि त्यावेळेस सांगितलं होतं की 8 वाजता इतिहास या विषयातील सकारणांचा व्हिडिओ अपलोड केला जाईल आणि पुन्हा एकदा आपण 9 वाजता एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर हे सर्व व्हिडिओ पाहायला विसरू नका. एक तास तुम्हाला वेळ देतो मी. सकारणाचे प्रश्न पहा आणि त्याचे उत्तर समजून घ्या, उत्तर पाहून घ्या आणि पुन्हा एकदा आपण भेटूयात 9 वाजता. तर चला सुरुवात करूयात. ह्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न कोणते असणार आहेत, कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा. पहिला आहे, इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती झाली. दुसरा प्रश्न आहे, आर्थिक राष्ट्रवाद वाढीस लागला. तिसरा आहे, युरोपीय राष्ट्रांनी अमेरिकेत वसाहती स्थापन केल्या. चौथा आहे, आफ्रिकेत युरोपीय राष्ट्रांनी प्रवास केला. त्यानंतर आहे, पोर्तुगीजांनी भारतीयांना लढा देणे अवघड झाले. पोर्तुगीजांशी भारतीयांना लढा देणं अवघड झाले. त्यानंतर आहे, पॉंडिचेरी येथे फ्रेंचांनी आपली वखार स्थापन केली. सातवा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारलं. आठवा आहे, शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. नववा आहे, मराठ्यांची सत्ता संपुष्टात का आली? दहावा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठ्यांचे सार्वभौमत्व अबाधित ठेवले. त्यानंतर 11 आहे, भिल्लांचे उठाव करण्याचे प्रमाण हळूहळू कमी होत गेले. आणि 12 आहे, 1822च्या अखेरीस लेफ्टनंट औट्रमने भिल्लांचा उठाव मोडून काढला. तर हे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर इतर प्रश्नही आहेत काही, पाहून घ्या कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला येऊ शकतात. औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वृत्तपत्रे सुरू केली. तिसरा आहे, इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला. चौथा आहे, दुसरे महायुद्ध संपताच निर्वसाहतीकरणास अधिक वेग आला. पाचवा आहे, भारताने EVM मशीनमध्ये VVPATची सोय केलेली आहे. त्यानंतर 1884मध्ये बर्लिन येथे युरोपीय राष्ट्रांची परिषद भरली. मराठ्यांनी युरोपीय वसाहतवादाला विरोध केला. तिसरा आहे, पुन्हा भारताला दोन्ही महायुद्धांमध्ये ब्रिटिश सत्तेमुळे सहभागी व्हावं लागलं. चौथा आहे, सेंट्रो करार विसर्जित करण्यात आला.
आणि पाचवा आहे महाराष्ट्र सरकारने गर्भलिंग निदानावर बंदी घालणारा कायदा केलेला आहे. त्यानंतर पुढचा आहे युरोपातील 15वे 16वे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ मानला जातो. त्यानंतर पोर्तुगीजांशी लढा देणे भारतीय सत्ताधीशांना अवघड झाले. प्रश्न तोच आहे पण वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. त्यानंतर आहे इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला. चौथा आहे सार्क संघटनेला काही प्रमाणात यश आलेलं आहे. आणि शेवटचा आहे की 1993मध्ये मानव अधिकार संरक्षण कायदा करण्यात आला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे काही प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं तुम्हाला अभ्यासायची आहेत आणि त्या संदर्भातील अभ्यास करून बोर्ड परीक्षेला जायचे, कारण हे VIMP question आहेत. चला मित्रांनो, मग आत्ताचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूयात. ह्या सगळ्या प्रश्नांचं एकदा रिव्हिजन करून घ्या. आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये 9 वाजता. तोपर्यंत नमस्कार.